त्यामुळे सारखं आरशात बघत वेट चेक करत बसून काहीही होणार नाही आणि व्हिडिओ पाहून तर अजिबातच काय होणार नाहीये. त्यासाठी स्वतः उठा आणि तयारीला लागा की मला करायचं आहे आणि मी करणारच. बघा होतं की नाही ते. आणि मला एका महिन्यानंतर तुमचा रिझल्ट सांगायचा आहे. अजिबात न चिटिंग करता प्रामाणिकपणे करायचं आहे. आणि कुणी कुणी हे चॅलेंज स्वतःला ॲक्सेप्ट केलेलं आहे, कोण कोण करणार आहे, मला नाव, कुठे राहताय, तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे, कमेंट्स करायचे की मला सुद्धा कळेल की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करताय, तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं आहे. स्वतःला मोटिवेट करा, बघा होतं की नाही वजन कमी, नक्की होणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण हे तुमचं पोट कमी करायचं आहे, हा कमरेचा घेर कमी करायचा आहे, पूर्ण तुमच्या शरीरावरील तुम्हाला फॅट कमी करायचा आहे, हात, पाय, मांड्या म्हणजे पूर्ण शरीरावरील फॅट कमी करायचा आहे. पण कसा करायचा, कोणते व्यायाम करायचे, डाएट काय घ्यावा, आता यासाठी मी कालच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला पाहायचा आहे. आणि हा डाएट सेम जशा गोष्टी सांगितलेल्या आहेत तशा फॉलो करायच्या आहेत, अजिबात चिटिंग करायची नाहीये. प्रामाणिकपणे जर केलात, मी गॅरंटी देऊन सांगते तुम्ही तुमचं पोट वजन कमी करणार आहात. जर तुमचं लग्न आहे, साखरपुडा आहे, कोणताही घरात कुठला तरी कार्यक्रम असेल आणि तो जो स्पेशल दिवस आहे त्या दिवसासाठी तुम्हाला खूप छान सुंदर दिसायचंय, व्यवस्थित परफेक्ट साडी नेसल्यावरती आपली बॉडी आपल्याला परफेक्ट दिसायला पाहिजे असेल, एकदम आपलं पोटच खूप आलेलं आहे, कमरेचा हा घेरच खूप दिसतोय, हात खूप जाडे झालेले आहेत आणि आपण कुठलाही ड्रेस घातला, कुठलाही काही असेल तर आपल्याला थोडंसं आपण, आपण ना त्या गोष्टीचं जास्त टेन्शन घेत बसतो. त्याच्यापेक्षा जर आपण स्वतःसाठी थोडा वेळ दिला, स्वतःवरती थोडंसं तरी आपल्याला काम करायचं आहे, हे जर केलात काहीही मोठं नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा ती डाएट म्हटलं की आपल्याला खूप टेन्शन येतो, मला काय खायचंच नाहीये, प्यायचंच नाहीये, मला फक्त उकडलेल्या सगळ्या गोष्टी खायच्या आहेत, मी डाएट करू शकत नाही, मी हे पिऊ शकत नाही, मी ते खाऊ शकत नाही, असं करायची काहीही गरज नाहीये. सगळे एकदम सोपे तुम्हाला एक्सरसाइज सांगितलेले आहेत, व्हिडिओ जाऊन चॅनलवरती पहा. आणि आज जो सांगेन तो डाएट करायचा आहे, एकदम तुमचा घरगुतीच असणार आहे, कुठेही तुम्हाला काही बाहेरून आणायचं नाहीये, कुठेही पैसे जास्त खर्च करायचे नाहीयेत, जे घरात आहे त्याच्यातच तुम्हाला तुमचा डाएट करायचा आहे, वेगळं काहीच नाही करायचंय. हा, तर आज आता जसं सांगेन एक पेपर घ्या, त्याच्यावरती लिहून ठेवा लक्षात राहत नसेल तर, किंवा हा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पुन्हा पाहता येईल की कशा गोष्टी होत्या, विसरणार नाहीत. हा, सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात मनात जिथे असेल ते सगळ्यात फिक्स करा की मला माझं वजन कमी करायचंच आहे आणि मी करणारच. हा, सगळ्यात पहिल्यांदा तर बाहेरचं पूर्णपणे बंद करायचंय, तीन महिने पूर्णपणे बंद करा. आता हे तुम्हाला पूर्ण तीन महिने बाहेरचं काहीही खायचं नाहीये. आजपासून डेट फिक्स करून ठेवा, ह्या दिवसापासून मला तीन महिन्यापर्यंत बाहेरचं पूर्णपणे बंद करायचंय. हा, काहीच नाही, चॉकलेट सुद्धा नाही, साधं काहीच नाही. साखर पूर्णपणे बंद केली आपण. हा, नॅचरल आपल्याला साखर घ्यायची आहे फ्रुट्समधून वगैरे, हे साखर आपण बंद केली.
गुळाचा वापर कधीतरी करू शकता, कधीतरी खूप क्रेविंग झाली, कधीतरी मन झालं, इच्छा झाली खायची तर तुम्ही थोडंसं गूळ टाकून चहा वगैरे पिऊ शकता. हा, दुसरं काय आहे, कोल्ड्रिंक्स, पॅकेट्स फूड काहीही नाही, पूर्णपणे टोटली सगळं बंद असणार आहे. हा, ह्या गोष्टी पूर्णपणे बंद करा, वेळेवर जेवा, वेळेवर झोपा, हे सगळं आपल्याला करायचं आहे. आता अजून आपल्याला काय पाहायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाणी जास्त प्यायचं आहे. हा, तीन लिटर किंवा चार लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचं आहे. आता सुरुवातीपासून लगेच तीन किंवा चार लिटर प्यायला जाऊ नका. सुरुवातीचा एक आठवडा एक लिटर प्या, दुसऱ्या आठवड्यात दोन लिटर, तिसऱ्या आठवड्यात तीन लिटर. हा, पाणी एकदम जबरदस्ती प्यायचं नाहीये, थांबून थांबून थोड्या थोड्या वेळाने प्यायचं आहे. आणि जेवणाच्या आधी तुम्हाला दोन ग्लास तरी पाणी प्यायचं आहे किंवा एक ग्लास. हा, जेवताना थोडं नॉर्मल लागत असेल तर. या सगळ्या गोष्टी का आधी सांगून ठेवते की नंतर तुम्हाला डाएट कसा असेल तो सांगेल. हा, आता हे झालं पाण्याचं एकदम सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे प्यायचंच आहे तुम्हाला. सारखं सारखं वॉशरूमला जायला लागलं तरी चालेल. हा, पण हे पाणी तुम्हाला संध्याकाळी सात वाजायच्या आधी तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. त्यामुळे तीन बॉटल किंवा चार बॉटल अशा भरून ठेवा. आणि टाइम समजा दहाच्या आत तुमची एक बॉटल संपली की बारा वाजायच्या आधी एक दुसरी बॉटल संपली किंवा एक वाजायच्या आधी संपली तर तिसरी बॉटल आपल्याला संध्याकाळी तीन वाजायच्या आत, चौथी असेल तर ती सात वाजायच्या आत. म्हणजे हे पाणी सात वाजायच्या आधी कंप्लीट करा पिऊन. का तर रात्री तुम्हाला झोप व्यवस्थित मिळणार नाही, सारखं सारखं तुम्हाला वॉशरूमला जावं लागेल रात्री लेट नाईट पाणी पित राहिलात तर. नॉर्मली पिताय थोडंसं चालेल दोन घोट, नंतर तुम्हाला ना तुमच्या शरीराला सवय होईल बघा एकदा पाणी पिलात की. पाणी पिल्यामुळे ना तुमची स्किन पण खूप छान होणार आहे. पूर्ण तुम्हाला ना थोड्या दिवसांनी तुमच्या स्किनवरती ग्लो आल्यासारखा सुद्धा दिसेल, केस चांगले होणार आहे. त्यामुळे पाणी पिणं खूप गरजेचं आहे. वेट लॉस खूप फास्ट लवकरात लवकर होतो यामुळे. हे झालं सगळ्यात महत्त्वाचं. आता दुसरं म्हणजे काय, मैदा. मैदा ह्या गोष्टी तुम्हाला अजिबात खायच्या नाही आहेत, कुठलाही बाहेर कुठेही काहीही मैद्याचा प्रकार, बिस्किट बिस्किट काहीच नाही खायचंय. पूर्णपणे तीन महिने सगळं बंद असणार आहे. आता हे झालं की साक सॉरी मीठ, मिठाचं प्रमाण सुद्धा तुम्हाला कमी करायचं आहे. हां, मीठ शक्यतो आपण वरून असं पेरून असं वरून आपलं टाकतो. हां, हे सगळं प्रमाण कमी करा, जे जेवणातून भेटतंय तेवढंच खा बस. आता हे झालं की आता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगते की सकाळी उठल्यावर तुम्ही काय करणार आहात. उठलात की पहिलं पाणी प्या एक ग्लास. टायमिंग खूप महत्त्वाचे आहे. एका टोपामध्ये पाणी ठेवायचं, एक ग्लास होईल एवढं. हां, त्या पाण्यामध्ये तुम्हाला अद्रक टाकायचं आहे किसून. आणि एक आता ना मार्केटमध्ये ओली हळद मिळते, जर ती नसेल तर घरात ना जी हळद असेल ती एकदम चिमूटभर तुम्हाला ती हळद त्याच्यात टाकायची. बघा तुमची स्किन पण खूप छान होणार आहे. हां, आणि हे अद्रक तुमचं फॅट लॉस होण्यासाठी, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं फास्ट होण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे ही मॉर्निंग ड्रिंक तुम्हाला प्यायचीच आहे. जर अद्रक आवडत नसेल तर काय करा सांगते, तुळशीची पानं येतात ती जरी टाकून तुम्ही पाणी प्यालात ना तरीही चालेल, किंवा जिरं टाका, जिरं एक अर्धा चमचा टाका, ते पाणी उकळवा, ते प्या, चालेल. हा ऑप्शन सांगते की तुम्ही तुम्हाला जे आवडत नसेल ते करू शकता. आता नाश्त्यामध्ये जे बनलेलं असेल ना तुमच्याकडे ते पण कमी तेलातलं, ते तीन महिने वाटल्यास तुम्ही तुमच्यासाठी वेगळा नाश्ता बनवा.
हां, किंवा जो नाश्ता बनवताय तो कमी तेलात बनवा. समजा पोहे आहे, इडली आहे, तर इडली दोन खायचेत, दोन डोसा छोटा साईज खाऊ शकता. हा, चटणी वगैरे जे असेल ते, किंवा ड्रायफ्रूट्स घ्या त्याच्यासोबत, चार बदाम, जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते थोडे थोडे, आता आवडतायत म्हणून जास्त पण घ्यायचे नाही आहेत. बदाम पण जास्तीत जास्त चार किंवा पाचच घ्यायचं आहे. खजूरसुद्धा एकच घ्यायचा आहे. आवडतंय म्हणून जास्त पण खायचं नाही आहे. हेल्दी आहे म्हणून आपण जास्त खायला जातो नाही, पोषणमध्येच खायचं आहे. हे झालं. जो तुमचा नाश्ता आहे ना, मला कमेंट्स करा की तुम्ही काय काय नाश्ता करता, जे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेन की बघूया प्रत्येकाचा सेम नाश्ता येतो का. हां, म्हणजे जो असेल तो, समजा ऑप्शन असतील पोहे, इडली, डोसा, जे असेल ते असं ऑप्शनमध्ये टाका. हां, मग त्याच्यावर मी मला समजेल की तुम्ही कशा प्रकारे नाश्ता करताय. तर तो जो नाश्ता आहे तो काय करायचा आहे, क्वांटिटीमध्ये घ्या. तुम्हाला आता अंदाज सांगितला आहे, पोहे खाताय तर एक आपली छोटी प्लेट येते तेवढा पोहे, त्याच्यासोबत एक ग्रीन टी घ्या आवडत असेल तर, आवडत नसेल तर नुसते पोहे खा चालेल. किंवा ब्रेड आणि ऑमलेटसुद्धा तुम्ही खाऊ शकता, जर अवेलेबल असेल घरात ब्रेड तर तुम्ही ब्रेड दोन स्लाइस ब्रेड, दोन अंडी घ्या, ऑमलेट करा आणि खा, बस हा नाश्ता तुमचा झालेला आहे. किंवा आता काही जण बोलतात आम्ही भाकरी चपाती खातो सकाळची, तर अर्धी भाकरी आणि जी भाजी असेल ती, बस हे खाऊ शकता, चालेल. आता हे झालं, नाश्ता अजिबात स्किप करायचा नाहीये. हा, आधी मध्ये कुठेही कुठल्याही वेळेला काहीही खायचं नाही. तीनच मील तुम्हाला घ्यायचे आहेत, जास्त घ्यायचे नाहीत आपल्याला, त्यामुळे आधी मध्ये काही तोंड आपल्याला सारखं चघळत राहायचं नाहीये. हे झाला, हा झाला तुमचा नाश्ता. हा पहिला की आता नाश्ता झाला दहाच्या आत कसाही करून, दहा पण नाही नऊ किंवा साडेनऊच्या आत तुम्हाला नाश्ता तुमचा करायचाच आहे. हा नाश्ता झाला की बरोबर तुम्हाला साडेबारा वाजता जेवायचंय. जर वाटलं त्या दरम्यान तुम्हाला भूक लागली आहे, पाणी तर तुम्ही पितच राहणार आहात मधी मधी, हा, पण जर वाटलं की भूक लागते, काहीतरी खावंसं वाटतंय, तर एक कुठलं तरी फ्रूट्स घ्या, एकच ते पण बस, हा ते तुम्ही खाऊ शकता. आता हे झालं की साडेबारा किंवा एकच्या आत तुम्हाला जेवण करायचं आहे. ऑफिसमध्ये जात असाल, कुठेही जात असाल, डब्बा कॅरी करा, तो टायमिंग झाला की डबा उघडायचा आहे, जेवायचा आहे. जेवणामध्ये एक भाकरी, प्रोटीन कुठलीही असलेली भाजी, चणे, काही चणे, मूग किंवा छोले, चिकन खात असाल म्हणजे नॉनव्हेज खात असाल चिकन, अंडी जे असेल ते, जी भाजीमध्ये प्रोटीन असतं खूप गरजेचं आहे. हा एक तुम्हाला प्रोटीन तुमच्या पूर्ण शरीरामध्ये, आता समजा तुमचं वजन पन्नास आहे तर तुम्हाला पन्नास ग्रॅम प्रोटीन तुमच्या शरीराला गरजेचं आहे. तुम्ही ह्या गोष्टी जेव्हा बॅलन्स कराल ना, बघा तुमचं फॅट वाढणार नाही, वजन बरोबर कमी होणार आहे. आपण जास्त ना ओव्हर इटिंग करतो आणि आपल्या कॅलरीज पण जास्त वाढतात आणि मग तो कॅलरीज असतात ना ते आपल्या, आपण एक्सरसाइज करत नाही, काही करत नाही, मग ते कॅलरीज आपल्या जातच नाही, तशा साचून राहतात आणि त्यानंतर हे आपलं असं फॅट वाढत जातं आणि नंतर आपल्याला वाढल्यावरती कळतं की आता मला कमी करायचं आहे. मग त्यासाठी हे बॅलन्स करूनच आपण चालायचं आहे. असं नाही की आवडतंय म्हणून जास्त घ्यायचं आहे. एक भाकरी कंपल्सरी, एक डब्बाभर सॅलड असणारच आहे, काकडी, गाजर, टमॅटो जे आवडत असेल ते.
हे झालं. किंवा ताक, एक ग्लास पूर्ण ताक तुम्ही पिऊ शकता किंवा अर्धा वाटी दही, हा बस एवढाच मील. किंवा समजा कुठली तरी ग्रीन भाजी बनवली आहे तुम्ही, हिरव्या कुठल्या पण हिरव्या भाज्या बनवल्या, ती भाजी तुम्ही कितीही खाऊ शकता, चालेल. बस एवढंच जेवण. आता समजा काही जण बोलतील आम्हाला भात खायची सवय आहे, तर बघा एक वाटी भात, ऐकून घ्या व्यवस्थित, एक वाटी भात घ्यायचा आहे, डाळ, भाजी ज्याच्यात प्रोटीन ॲड असणार आहे आणि सॅलड. बस. जर भाकरी असेल तर भात घ्यायचा नाही आहे, भात असेल तर भाकरी घ्यायची नाही आहे. आणि हळूहळू जेवायचं आहे. फास्ट फास्ट जेवलात तर काय जेवलाय हे समजणारच नाही आहे. त्यामुळे हळूहळू जेवा की आपलं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटेल. थोडे दिवस कठीण वाटेल, पण जसं होईल ना तुमच्या शरीराला सवय, तसं तुम्ही बरोबर तुम्हाला बघा शरीर ना दोन तीन दिवसातच हलकं हलकं वाटणार आहे. हे झालं की त्यानंतर बरोबर तुम्हाला संध्याकाळी एक ग्रीन टी घ्यायची आहे. आता ती ग्रीन टी पण सांगते तुम्हाला. ग्रीन टी आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, अद्रकची आहे किंवा लेमन टी आहे, सगळ्या आहेत. ते तुम्हाला जी आवडेल ती ग्रीन टी तुम्हाला घ्यायची, एक पूर्ण कप भरून मोठ्या साईजचा. हां, ती ग्रीन टीसोबत तुम्हाला जर काय खायचं मन असेल तर तुम्ही भेळ बनवू शकता मुरमुऱ्याची, किंवा मखाने रोस्ट करून घेऊ शकता. मखाने नसतील तर चणे, शेंगदाणे थोड्याशा आपल्या आपल्या मुठीमध्ये बसतील, एक छोटी वाटी त्याच्यासोबत तुम्हाला खायचं आहे. हां, हे झाली. आता हा झाला तुमचा संध्याकाळी चारचा नाश्ता. जर खायचं, जर तुम्हाला खूप जास्त मन करतंय तर, नाहीतर मग तुम्ही स्किप केला तरीही चालेल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं संध्याकाळचं जेवण. संध्याकाळचं जेवण तुम्हाला साडेसहापर्यंत करायचं आहे, जास्तीत जास्त सात, सातच्या वरती अजिबात आकडा गेला नाही पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला सूप घ्यायचं आहे, चिकनचं सूप घेऊ शकता किंवा अंडी बॉईल करून त्याच्यामध्ये कांदा टमॅटो करून असं चाट बनवून खाऊ शकता, किंवा चणे येतात काळे चणे, त्याच्या तुम्ही चाट बनवून खाऊ शकता, का उकडा ते, किंवा हिरवे मूग, कुठलेही स्प्राऊट म्हणजे मोड आलेले कडधान्य तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये कांदा टमॅटो टाकून नुसतं चाट उकडून असं कांदा टमॅटो काकडी टाकून असं पूर्ण वाटीभर एक बनवून तुम्ही खाऊ शकता. आणि किंवा ते आवडत नसेल तर सूप, सूप चिकनचं सूप आहे, मुगाचं सूप आहे, डाळीचं सूप किंवा ओट्सची खिचडी बनवू शकता, किंवा आता किंवा शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत सूपाच्या, त्यामुळे सूपच तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा सॅलड, त्या सॅलडमध्ये तुम्हाला पनीर पनीर रोस्ट करा थोडंसं तव्यावरती, ते घ्या, त्याच्यामध्ये काकडी आहे, सगळं असं बनवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बस, रात्रीचं आपल्याला भाकरी नाही, भात काही खायचं नाहीये. आता हे जेवण तुम्हाला सातच्या आत कसंही करायचंय, जिथे ऑफिसमध्ये असाल तर डब्बा कॅरी करा. त्यामुळे कारणं नको आहेत, कारणं देत बसलात ना स्वतःला की मी नाही करू शकत, मी ऑफिसला जाते, हे करते, काहीच कारणं देऊ नका. स्वतःसाठी लवकर उठा, वेळ काढा आणि डब्बा आपला जो काय असेल तो प्रिपेअर म्हणजे रेडी करा आणि स्वतःसोबत घेऊन जा आणि त्या त्या टायमिंगला जेवा सांगितल्याप्रमाणे. बघा तुमचं वजन कमी होतं की नाही. जर तुम्ही केलात नाही तर तुम्हाला रिझल्ट दिसणारच नाहीये. आणि आता सगळ्यात लास्ट काय राहिलंय तर आपल्याला झोपण्यापूर्वी, आता तुम्ही जेवलात ना की आठ साडेआठ जेव्हा टाईम मिळेल तेव्हा तुम्हाला अजून एक ग्रीन टी प्यायची आहे. बस, म्हणजे तुम्हाला दिवसातून दोन किंवा तीन टाईमला तरी ग्रीन टी प्यायचीच आहे.
एक तुम्ही नाश्ता केल्यावरती पिऊ शकता किंवा नाश्ता केल्यावरती नाही घेतला असाल तर तुम्ही बारा वाजता घ्या, बारा वाजता किंवा अकरा साडे अकरा दरम्यान एक घेऊ शकता ग्रीन टी. आणि संध्याकाळी आणि रात्री झोपताना ही कंपल्सरी ग्रीन टी असणार आहे. संध्याकाळची आणि रात्री झोपतानाची ग्रीन टी तुम्हाला अजिबात स्किप करायची नाही आहे, प्यायचीच आहे ग्रीन टी ती. आता रात्री हे झालं की त्याच्या बघा एकदा तुमचं जेवण झालं ना सातच्या आत की तुम्हाला काहीही खायचं नाही आहे. जर भूक लागते, आता प सुरुवातीला सवय नसेल तर एक काकडी घ्या, काकडी कापून खा, बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच खायचं नाही आहे तुम्हाला. एकदा शरीराला सवय झाली ना की तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही आहे. ग्रीन टी कंपल्सरी, एकदम मोठा असा मग घ्या भरून आणि तो तुम्हाला प्यायचा आहे. हळू सावकाश प्या, घाई घाई करत पिऊ नका. हां, आता हे सगळ्या गोष्टी फॉलो करा. लवकर झोपा, दहा साडेदहा, जास्तीत जास्त अकरा होत असतील चालेल, पण त्याच्या व्यतिरिक्त जास्त लेट करू नका. लवकर झोपा, लवकर सकाळी उठा, सगळं रुटीन परत पुन्हा तसं फॉलो करा. बघा हे सगळं तुम्हाला तीन महिने करायचं आहे. हे तीन महिने कसे जातील आणि तुमच्या शरीरामध्ये कसा फरक दिसेल हे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळणार नाहीये. त्यामुळे सारखं आरशात बघत वेट चेक करत बसून काही होणार नाही आणि व्हिडिओ पाहून तर अजिबातच काय होणार नाहीये, फक्त बघत राहिलात तर. त्यासाठी स्वतः उठा आणि तयारीला लागा की मला करायचं आहे आणि मी करणारच. बघा होतं की नाही ते. आणि मला एका महिन्यानंतर तुमचा रिझल्ट सांगायचा आहे. अजिबात न चिटिंग करता प्रामाणिकपणे करायचं आहे. स्वतःशी प्रामाणिक राहिलात ना तर बघा तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. आणि कुणी कुणी हे चॅलेंज स्वतःला ॲक्सेप्ट केलेलं आहे, कोण कोण करणार आहे, मला नाव, कुठे राहताय, तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे, कमेंट्स करायचे की मला सुद्धा कळेल की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करताय, तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं आहे. स्वतःला मोटिवेट करा, बघा होतं की नाही वजन कमी, नक्की होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.